Solapur, चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस येथील रोशन शिक्षण संकुलमध्ये आज बाल दिवस, Children's Day व भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि आनंदमय वातावरणात साजरी करण्यात आली. राष्ट्रीय बालदिनाच्या निमित्ताने संकुलातर्फे सोलापूर टॉवेल सिटी राऊंड टेबल एकशे पन्नास या संस्थेच्या सहकार्याने भव्य चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत संकुलातील जवळपास एक हजार विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सोलापूर टॉवेल सिटी राऊंड टेबल एकशे पन्नासचे अध्यक्ष भव्य शहा यांनी भूषवले, तर प्रमुख अतिथी म्हणून प्रकाश आरसीद व रोहन राठी यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून झाली. प्रशालेतील विद्यार्थ्यांनी आपल्या ओजस्वी भाषणांमधून पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जीवनकार्याबद्दल आणि देशासाठी दिलेल्या योगदानाबद्दल माहिती दिली. कार्यक्रमाचे अध्यक्ष भव्य शहा यांनी आपल्या मनोगतातून प्रशालेची शिस्त व शाळेत राबवल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांबद्दल प्रशालेच्या मुख्याध्यापकांचे आभार मानले. कार्यक्रमानंतर सोलापूर टॉवेल सिटी राऊंड टेबल एकशे पन्नास संस्थेतर्फे व मुख्याध्यापकांतर्फे प्रशालेतील बालवाडी ते इयत्ता चौथीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना गोड खाऊचे वाटप करण्यात आले. या उत्साही कार्यक्रमाने विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित झाला.